नवखी चाहूल इवलं पाऊल.
नमस्कार मित्रांनो, भूषण अनुजा ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला टायटल बघून समजलंच असेल, आमच्या इथं आज प्रोग्राम आहे. आज म्हणजे खूप आनंदाचा दिवस आमच्या घरात आहे. तर त्याची सर्व तयारी वगैरे झालेलीच आहे. थोडी आता थोडी जी राहिलेली आहे ती चालू आहे.
टेक्नॉलॉजी बोला भूषण बाबा आता टेक्नॉलॉजी आहे ना.
हे बघा, सर्व मांडून घेतलंय रुखवतीचं सामान. सर्व डेकोरेशन पण रेडी झालेलंच आहे. आता आपण बघूया अनुची तयारी झाली आहे काय जाऊन. चला, यांच्या भानगडी चालल्यात. माझी शूटिंग नाही घेतली, माझी शूट नाही घेतली, काय करणार. झाले सर्व जेवण वगैरे पण. चला आता बघूया अनुजा रेडी झाली आहे का. ओ वाव, खूप भारी.
Thank you. तू कधी रेडी होणार?
आता लगेच लगेचच रेडी होणार आणि लगेचच.
आणि आज आहे आमचा बेबी शॉवरचा कार्यक्रम. So excited.
कसं वाटतंय?
खूप मस्त.
आता ही जाणार आणि मी मस्त तीन महिने मजा करणार.
थोडं टेन्शन. रिलॅक्स मध्ये झोपणार
हा, मेन म्हणजे ते रिलॅक्स मध्ये झोपणार.
बेड वरती.
चला आता तयारी करून घेतो मी, भेटू खाली.
एकदा इथं बघ ना, नंतर का.
आज आज आहे.
हो हो
चला
तर मला काय नाही, एक तर फोटो काढेल ना तर व्हिडिओ काढेल.
लेंदी ब्लॉग झाला तरी चालेल.
टिश्यू होतो का तिथून?
फोटो म्हणजे हा घे. असू दे, चला आता दोनच मिनिट.
टिश्यू कुठे आहे?
तिकडे आहेत बघ,
कुठे आहे?
वरती पण आहे आणि
खाली नाही बाबू.
बरोबर बरोबर
गन घेऊन या.
झालं, त्याच्यात पण त्रास.
सही.
ते बघू आम्ही पोटाकडे.
पोटाकडे ना.
स्माईल दोघांची ओव्हर स्माईल झाली तरी चालेल. झाला सेम सेम.
ठीक आहे, या साईडला. हां ठीक आहे, मान टेकव ना परत. परत डोळे बंद कर.
आणि हा
होल्ड होल्ड होल्ड, अजून एकदा होल्ड. ठीक आहे, गोल फिर तिच्या साईडला, तिच्या साईडला फिर ना पूर्ण.
थांब जरा, थांब जरा. ओपन स्माईल.
भूषण, मला वाटतं ना तू मेकअप नव्हता करायला पाहिजे
माझा उठून झालाय.
तुझा जास्त, म्हणजे तुझे पॅच समजून येतात रे. तर तो खिशातला गॉगल काढ ना. तू हस ना, तुला हसायला काही त्रास आहे?
हा तिला तेच सांगितलं.
ए आणि हे कर मग टॅप कर प्लीज.
स्माईल चांगला चांगला चांगला, नाईस नाईस नाईस. होल्ड करा. तुला हायलाइट्स खेचायला लागतील थोडे.
हो खेचून
अनुजा हाय. एक सेकंड होल्ड. थांब थांब थांब, ओके बोललो मी.
हात आबा असे ठेव.
हो
हा आणि
ओके, वन टू थ्री, हसा.
आता सांगू
जास्त वाकलास रे. थांब एक मिनिट, परत एकदा घेऊ. टू वन, हसा. तुम्हाला लय ठीक आहे, रेडी?
घाणेरडा जोक मार.
मला वाटते मस्त की चोराची प्लॅनिंग चालली यांची दोघांची. अरे
रोदो हे आणि माझी फ्लॅश नाही आणली का त्या घरातून? रोदो
हा हातच लावूया सगळ्यांनी, कुंकू नका लावू.
डायरेक्ट कांतारा. वारा पण आहे ना बाकीचा.
काढशील काय? नाही, तुमचं काम आहे. हे बघा, हे असे मित्र आमचे, हे असे मित्र आम्हाला काहीच मदत नाही.
बघितलंस काय इथे सर्वांनी इथे कॅमेऱ्यात लक्ष ठेवा सर्वांनी. वहिनी तुम्ही थोडे बाहेर असे, तुम्ही हलू नका, तुम्ही असं हा बस.
बस इथे इथं. हा
ओके, एक मिनिट, अजून एकदा. ठीक आहे. ताई तुम्ही बस बस माझा.
डोळे बंद होतात तुझे. परत एकदा स्माईल. हे झालंय ते काढून परत परत काढशील. सगळा झालाय काढून, वेगवेगळे शॉर्ट्स आहेत.
असं ते आता मी पण काहीतरी जरा काढतो ना टाइमपास.
अरे त्याच्यासाठी नाही बोलत आहे, नंतर साठी गिम्बलची बॅटरी ठेव रे, बाकी काय नाही. हे ओळखतोस का?
काढ.
कोणी?
बघ
ही अनुची मावशी, ही अनुची मावशी. तुम्हाला काय पाहिजे? काय पाहिजे? बॉय. ओ बाबा या या. मुलगा इथे, मुलगी इथे.
कुठं पण लावा.
हं, घ्या.
नाही नाही, ब्रांचेसला लावा
हे हे असे दिसतात ना, तिथे लावा.
थोडासा. हा लाईट
तुम्हाला काय पाहिजे? ओ बाबा या. तिघी आहेत ना, नाही दोघे. या अनुच्या फ्रेंड्स आहेत. बघू अनुच्या फ्रेंड्सला काय पाहिजे.
माईक ना आणला का एक?
मग माईक पाहिजे होता.
मग काय माईक पाहिजे होता.
Thank you.
कर एकदा.
परत एकदा फक्त नुसतं हात लावा, हात लावा तिथं, जिथं लावला ना तिथं.
नाही सोड.
गल. आता अनुची सासरी.
बोट कुठला?
तुम्हाला बोट का, तुम्हाला काय पाहिजे सांगा.
अंगठा.
नाही घे.
घ्या.
का देखू
कुठे बघा, जिथं लावलं तिथं मुलगी पाहिजे.
मला मुलगी.
अजून कोण आहे? ते आजोबांना काय पाहिजे? दोन्ही. असं बोट केलं तर दोन्ही येईल ना, एकच सांगा काय पाहिजे. हे घ्या. मुलगा ना मग इथं तो अंगठा. बाबा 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 मला मला नाही, मला नाही लावायचं, इथं लावायचं. Thank you.
चला चला चला.
अजून उसाला काय साडी देऊ त्या बाबा भवर. तुला काय पाहिजे? घाल अंगठा लाव तिथं, कसे लावलेत ना तिथं लाव, एक साईडला लाव. जा.
आता कोण आहे? सांगते सांग. ही एकुलती एक आत्याबाई. आता आत्याबाईला काय पाहिजे बघू. आत्याबाई काय पाहिजे? काय पाहिजे? मुलगा पाहिजे. मुलगीच होणार, मुलगीच होणार.
असा हाताने का असा हाताने लावला?
अंगठा.
अंगठा. कोण आहे?
ए, दिसत नाही, इथं दिसतंय. तेव्हा येडी आहे आमची.
हम्म.
मी मो-, बारकी काकी, ही मोठी काकी. आता तुम्हाला काय पाहिजे तुम्ही चॉईस करा, मला जे पाहिजे मी चॉईस करा.
आमच्या घरात बेबी नाहीये. इथं लावू, कुठं लावू? फोटो निघाले.
बाई मुलगीच होणार शंभर टक्के, हंड्रेड
शंभर टक्के.
कारण सांगू, आम्हाला बेबी नाहीये.
पर्सेंट. माझ्या एक्सपिरियन्स वरून मी सांगतो
आमच्या
नको.
हंड्रेड पर्सेंट.
भावातांची आरती करायला नको.
आलो आलो.
नाही तर फोटो निकाढला बाबा. फोटो काढाय.
हा फोटो काढायला ना. अख्खा नवरा उभा केला अनुजाने.
हमको फोटोग्राफर बना दिया आज. तुझे बैठना है.
गेला बघा इथे
हम्म.
ऍक्टिंग तरी करा अशी द्यायची व्हिडिओ साठी.
व्हिडिओ करते तसं बोला ना मग.
मी काय करतोय मग?
बघा इथे, ए व्हिडिओ काढ, ए अशी द्यायची ऍक्टिंग तीन वेळा.
काढली.
Hello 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 hello.
अनुजाचे मम्मी पप्पा या, बाबा या, या तुम्ही जा. हा, तुम्ही ए तुम्ही दोघींनी खाली व्हा. तुम-, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला कसं वाटतंय?
छान, एकदम उत्तम.
हॅलो हॅलो,
छान.
हा तुम्हाला, तुम्हाला काय पाहिजे? मुलगा पाहिजे का मुलगी पाहिजे?
मुलगी पाहिजे आम्हाला.
आता यांना मुलगा पाहिजे आणि यांना मुलगी पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय? दोन्ही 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 आमच्या काकी आहेत बघा, दोन्ही पोरी, दोन्ही तुम्ही सांभाळाल ना?
हो, मला सांभाळायचे तुका.
यांना ट्रेनिंग आहे. आमच्या, आमच्या इथे सगळी पोराच आहेत.
मग आम- आमच्या इथे सणाला भरपूर जण आहेत.
सासवाकडे ठेवून जाता. हा बरोबर.
आता मम्मी पप्पांना विचारतात कसं वाटतं?
मस्त.
मग काय पाहिजे? मग गोळा पाहिजे ना? तू एक उखाणा घे.
ए,
ए ए इथं ऐका, अनुजा उखाणा घेणार आहे, सासू तिला काहीतरी गिफ्ट देणार आहे. जर अनुने उखाणा घेतला तर तुमची सून,
मी काय देऊ गिफ्ट?
हे बघ, इथनं उचल,
ए त्यांची सून त्या गिफ्ट देणार. बघू,
इथनं एक साडी उचलत द्यायची.
चिटिंग नाही, चिटिंग नाही.
घे कुठला तरी.
ए गिफ्ट पाहिजे सासूकडनं का नको? हॅलो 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 हॅलो.
जवळ घे, हात जवळ, माईक जवळ घे. मी ना बाहेर
अरे तू थांब, त्याला पण येते मी. तू बोल. आता येतोय ना आवाज? ए आवाज येतोय?
लाल माती हिरवी शेती.
आवाज वाढवायला सांग जरा.
तुम्ही सगळ्यांनी शांत राहा, मग आवाज येईल. उजू मॅडमचं आगमन झालेलं आहे.
लाल माती हिरवी शेती, भूषणची मी सौभाग्यवती.
नाही आला आवाज?
काय स्पीकर बंद आहे? काय स्पीकर
जोरात.
लाल माती हिरवी शेती, भूषणची मी सौभाग्यवती.
वाटतं बंद आहे.
ती हिरवी शेती, भूषणची मी सौभाग्यवती.
Clap clap clap. आता आता सासू काय गिफ्ट देते बघू आपण. ए, सासू पळाली.
पळाली कशाला?
आता पप्पा बघू काय घेतात. हे गेला. नाही नाही, वीणा आणि मीना आहे.
घे भा कुठली भाजी पाहिजे घे.
नाव घे. भाजीत भाजी नको ती, ती भाजी नको, भाजी शिळी झाली.
भाजी भाजी मेथीची. अरे माईकच बंद होता.
चालू आहे आता.
भाजी भाजी मेथीची
जोरात जोरात.
पलू.
काय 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 काय?
तो नको, तो नको, तो नको,
मलाच नाही माहिती.
ए भूषण भाऊ, तुम्ही उखाणा बोललात ना तर तुमची सासू तुम्हाला गिफ्ट देईल बघा.
तो नको.
मला गिफ्ट नको सध्या,
बोला लवकर, बोला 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 ना.
सध्या गिफ्ट नको मला. मला नाही. भाजीत भाजी मेथीची, अनुजा माझी पतीची.
हा, आता बघू सासू काय गिफ्ट देते. सासू उखाणा घ्या. ए, उखाणा. बाबा तुम्ही आता सासूबाई बघू.
मला येतच
बरं, चिटिंग नाही का? अंकाच्या वेळेस कसे बोलला मग उखाणा बोललात तुम्ही.
कधी बोलले? छा नाही बोलले, नाही बोलले.
उखा ए का घेतलं ना?
तोच घेतला. ए तू अनुजने घेतला आता.
नाही नाही, हे बघा त्यांनी चिटिंग.
तोच येत तो.
हा, अरे थांबा, तुम्ही तुम्ही उखाणा घ्या, आम्ही तुम्हाला गिफ्ट देऊ.
घे का घेतो?
बोला तुम्ही, तुम्ही घ्या दोघांनी बोलू. चला आता बघू काय आहे. हा, जोरात जोरात.
One body, two glass, Pragati भेटली first class.
आता तुम्ही जा, तुम्ही दोघांनी जा.
Two glass, Pragati भेटली फर्स्ट क्लास.
किती वेळा बोलायला लावता गं?
प्रगती तशी फर्स्ट क्लासच आहे. बरोबर की नाही?
आई वडिलांना
हो, पळाले.
फाईन मारा, फाईन मारा.
फाईन करायला लागेल तुम्हाला. पण मला द्यायचे.
एक हजार एक, एक हजार एक.
एक हजार एक.
ए, तुम्ही पण घ्यायची नावं, तुम्ही पण नावं घ्यायची, तुम्ही काकी आहेत ना.
आता मोठी काकी येते, मोठी काकी, मोठी काकी, या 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 लवकर. ए बारकी नंतर, पहिली मोठी आली, पहिली मोठी आली, या लवकर. I am Gujarati नाही, I am Marathi, I am Marathi. हो, या लवकर. हो, मी येते. काकी तुम्ही बोला.
हेमांगी ये, अरे ये ना हेमांगी.
हो, या लवकर.
अ, हेमा ये.
मी घेणार, मी घेणार, मी घेणार. आता पिशवी घेऊन आले, बघू पिशवीत काय आहे. आत्या, तुम्हाला आत्या कसं वाटतंय?
मस्त वाटते, भारी एकदम.
मग तुम्हाला काय पाहिजे?
जे काय होईल ते, मुलगी होऊ दे, मुलगा होऊ दे, पण सुखरूप होऊ दे बस.
तुम्हाला वाटतं भूषण देईल? खेळायला देईल का तुमच्या जवळ विचारते मी.
देईल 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 देईल, नक्की देईल. देईल तो काय बोलू शकत नाही नाही तर
तुमचं
तेव्हा इथं
घर पाळणा घर,
वरती वरती वरती.
पाळणा घर.
आई बाबाला बोलू आधी.
नाही, मीच वाटतं का हो? तुम्हाला कसं वाटतं? मग उखाणा घेता? एक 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 एक. कौलचे आहात ना तुम्ही? कौलचे आहात ना? मग यावेळेस सगळ्या कौलचे आहात. उखाणा घ्या.
घ्या, तुम्हाला लागेल तो घ्या.
बाबा तुम्ही घेता? गाणं गाणं ऋतूचा ऋतूचा गाणं, ऋतूचा ऋतूचा गाणं बोला.
नाही बाबा, काय पण
बोलू दे, बोलू दे, बोलू दे, बोलू दे ना, काय होते?
ए, अशी काय येडी?
नाव तरी घ्या.
गाण्याला काय सांगू?
नाव घ्या तर सुनीता. तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला मावशीबाई ये पुढं ये. तुला कसं वाटतंय? मग काय बोला. आणि जर मुलगा झाला तर चालेल ना? अजून कोण आहे? तुला काय पाहिजे? तू मगापासून व्हिडिओ काढतोय. इकडे हा इकडे.
ए मामा आहे तो मामा.
एवढंच मामा.
मा मामा.
ए अरे मामाची व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. मामा इकडे, मामा इकडे, इकडे इकडे.
मामा मामा मामा.
मामा तुला काय पाहिजे?
अरे रडला.
मामा सॉरी सॉरी.
चला व्हिडिओग्राफर या. आता इकडे. आता मी चालली इकडे. आता आता ही जा बघू काय ते. अगं हेमा बोल काहीतरी.
काय बोलू आता?
उखाणा घे.
नाही येत मला.
घे उखाणा.
नाही येत तरी उखाणा मला.
तर तुमचे घोकले
हो, उखाणे मलाच नाही माहिती.
आता कसं तुम्हाला गाणं बोला लगेच येईल बघ.
नाही येणार.
बोला बोला
नाहीच आहेत तर काय येतील? मग मी तेच बोललो ना, निशाणा दिसला नाही.
बोला बोला. एक तर उखाणा. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटते.
मग तुम्हाला काय वाटतं, पोरगा की पोरगी?
ते काही होऊ दे, दोन्ही पण काही होऊ दे, सुखरूपात होऊ दे.
चालेल. हा ठीक आहे, चला. तुला काय वाटतंय? पोरगा.
अरे ते एक खेळायला येईल ना एक खेळाडू.
ए आता काका, छोटा काका आहे ते. काका ये. काका लपू नकोस. काका काका ये ये ये.
मला काय काय ये ये कानाला येऊ, कानाला कानाला काय बोलतात?
अरे मला ये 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 ये. काका तुला काय पाहिजे?
हा, मुलगी पाहिजे.
आणि मुलगा झाला तर का
मुलगा हा तर मी नाही घावतो, मला मुलगीच पाहिजे.
का पण
हा, आमच्या घरात मुलगी नाही ना.
साडी तुम्हाला काय पाहिजे? उखाणा दे.
उखाणा मला नाही येतच नाही.
इकडे बाजूला तर जोडेल नाव घ्या.
ए
पायात घातले तर तू तू उखाणा घे, संध्याकाळी तुला पाचशे रुपये देईन मी.
बघा ए बघा, मी उखाणा घेते, माझा नवरा हजार रुपये देणार आहे. बघा हा. आणि मग तू बोल, मी तुला दोन हजार देते.
नको मला, नको मला दोन हजार नको, नको तीन नको, चार पण
तू बोल, मी दोन हजार देते. मग तीन देते चल. मग चार देते.
हो, अख्खी माधुरीच घ्या.
नको.
हा मग अख्खी मीच देते. मी पाहिजे ना. हा मग उखाणा बोल.
हो, उखाणा येतच नाही ना. ऊ खाना गाणा
हा मग गाणं बोल.
हो ना, जरा जुळवा जुळवी करा.
हा चला बोला.
माझे जुळवा पाया
काय
डान्स करणार
जोडे.
नाही नाही
का?
ओ घ्या, पाया जोडे, माधुरी बसली डोक्यावर.
नाही येतच नाही डान्स तर.
बोला.
हा बोला बोला बोला. हे बघ त्यांनी सांगितलं.
हा,
बोला बोला बोला, तुम्ही बोला.
मला काय येतच नाही.
त्यांना सांगा हो, त्यांना सांगा.
बोलली पायात जोडे, माधुरी बसली डोक्यावर.
पायात घेतले थोडे, माधुरी बसले डोक्यावर.
माधुरी बसली डोक्यावर.
चला आता आपण बघू काय होतं. त्यांना सांगते घेतील. पहिले फोटो काढ.
आता चार वेळा म्हणले, आता दुसरी दोन वेळा एकदम डायरेक्ट म्हणजे सहा वेळा होईल.
मग तुम्हाला काय पाहिजे, मुलगा की मुलगी?
मुलगी.
मग उखाणा घे.
मला उखाणाच नाही येत.
ते हे करायला सांगितलं, गंध लावायला सांगितलं.
विनोद राणे.
बघू आता काय चॉईस करतायत दोघ जण.
या मुलगीचं काय?
हे काय पाहिजे? काढला काढला. मी उतरू खाली.
काढला काढला पप्पा त्यांचा. ए पोरं राहिली आपली, पोरांसोबत फोटो नाही काढला तुम्ही. आत्ता पटकन मम्मी बघ. दिला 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 दिला
तेवढा काम करायचं, मी तेवढा बोलत तेवढाच
दिला तरी.
सांगितलं तेवढं काम करायचं.
हो हो.
थांब थांब थांब, ए, थांब. सांगितलं तेवढं काम करायचं.
उघड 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 उघड.
चला बघू काय चॉईस. ए लक्ष्मी, माझे गर्ल. ए, ज्यांना ज्यांना गर्ल पाहिजे त्यांनी त्यांची चॉईस बरोबर आली. ए, आता कसं वाटतंय? मस्त. तुला बॉय पाहिजे होता पण गर्ल आली. तो खुश आहे. आपल्याला पण मुलगी पाहिजे ना. असं आहे का? जाऊ दे, मुलगी होईल घ्या. आणि पण आखी आखी भरवायची.
ए थांब जरा, माधुरी बाजूला आम्हाला फोटो काढायचे तिघांचा आम्ही.
भरव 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 भरव.
हा, तेच तर. त्यांना एक फोटो काढ. तुम्ही पहिले जा. दोन मिनिटं नाही, आमचा पहिला फोटो काढ, तुम्ही पुढे जा.
तू गेला यायचंच ना, काका काकीचं काढायचं जाम तो.
मधून घे. असून दे, तू काढ. इथे इथे बघाव.
नवखीचा हुल इवलं पाऊल, नवखीचा हुल इवलं पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग, कोणी येणार ग, फुलणार ग, कोणी येणार ग. हो हो हो, ला ला ला.
फिफ्टी परसेंट आप लेस कर रहे हो?
नाही होत नाही दादा.
नहीं मैडम, मैं मैक्सिमम थर्टी फाइव परसेंट या फिर फोर्टी परसेंट ऑफ मैक्सिमम मैं कर पाऊंगा.
ते भोका बघ आता. दोनशे घेतो. एकदम हात टाकून.
या आत्या जवळ आहे माझ्या जवळ आत्या जवळ.
इथे इथे समोर. एकच मिनिट थांबा. धन्यवाद.
थांब थांब एक.
इथे लक्ष ठेवा सर्वांनी, इथे या कॅमेऱ्यात. Thank you.
कानाचा ना त्यांनी काय काय घेतलं. ए बाबा.